नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. उद्या आणि परवा शिर्डी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं नागपूर आणि मुंबई या ठिकाणावरनं धनंजय गाडगीळ, वैकुंठभाई मेहता यांच्या नावानं सहकारी दिंड्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. काल प्रवरानगर या ठिकाणी वैकुंठभाई मेहता आणि धनंजयराव गाडगीळ या दोनही सहकार दिंड्यांचं मिलाप झाला, संगम झाला, त्या एकत्रित आल्या. या निमित्तानं Rahata शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढत या सहकार दिंडीचं स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष असलेले काका कोयटे, त्याबरोबर Rahata तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष असलेले राजेंद्र पाटील वाबळे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर के वाय गाडेकर, माजी नगराध्यक्ष साहेबराव निदाने, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, त्याचबरोबर डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे या मिरवणुकीत सहभागी झाले होते. काल गुरुवार असताना देखील नागरिकांनी ही सहकार दिंडी, भव्य सहकार दिंडी पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली. अनेक ठिकाणी या सहकार दिंडीचं स्वागत देखील करण्यात आलं. या उद्या आणि परवा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे हे मार्गदर्शन करणार आहेत. राज्याला दिशा देणारी सहकार चळवळ ही तालुका आणि जिल्ह्यात अतिशय बळकट आहे. वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमांमधून जिल्ह्याने एक चांगला आदर्श राज्य आणि देशापुढं घालून दिलेला आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या रोल मॉडेल असलेल्या प्रवरा सहकारी साखर कारखान्याला जोडून अनेक प्रकारच्या संस्था या परिसरात दिसत आहेत, त्या वाढल्या आहेत, त्यांची प्रगती झालेली आहे. पर्यायानं येथील जनता आणि शेतकरी हा देखील सुखावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
आज पाहिलं असं तर देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पतसंस्थेचं जाळं पसरलेलं आहे आणि सगळ्यात उत्कृष्ट व्यवहार म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो. त्यातल्या त्यात नगर जिल्ह्याचा पतसंस्थेच्या बाबतीत चांगला नंबर, चांगले पतसंस्था या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, चांगले व्यवहार त्यांचे आहेत. त्यामुळे आज शिर्डी या पवित्र ठिकाणी एक चांगल्या कामाला फेडरेशनची सुरुवात या ठिकाणी होत आहे. त्या निमित्ताने मी राहतेकरांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र फेडरेशनला अं, हार्दिक शुभेच्छा देतो.
त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनने या ठिकाणी त्या त्याचे औचित्य साधून आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन शिर्डीमध्ये केलेलं आहे. पतसंस्था चळवळीतली मरगळ त्या ठिकाणी झटकून जावी आणि एक नवचैतन्य निर्माण व्हावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातूनच नव्हे तर गुजरात, कर्नाटक तसेच देशभरातून सर्व पतसंस्थेचे प्रतिनिधी या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत.
अमित शहा सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
तसेच देशाचे सहकार मंत्री माननीय अमित भाई शाह, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार.
तर तुम्ही देखील उद्या आणि परवा होणाऱ्या या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेत उपस्थित राहून तुम्ही ज्ञानार्जन करू शकता. गॉडफादर मीडियासाठी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.